प्राध्यापक डॉक्टर आर.डी. कांबळे झाले राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित. राज्यस्तरीय उत्कृष्ट मराठी अध्यापन कार्यगौरव पुरस्कार प्रदान. चंदगड तालुक्यातील कोवाड महाविद्यालयाच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा. चंदगड तालुक्यातील कोवाड येथील कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयातील मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर आर.डी. कांबळे यांना अहमदनगर येथील ज्ञानज्योती बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने राज्यस्तरीय उत्कृष्ट मराठी अध्यापन कार्यगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. मराठी राजभाषा दिनी घेण्यात आलेल्या दुसऱ्या मराठी ग्रामीण संमेलनात हा पुरस्कार वितरण सोहळा झाला. डॉक्टर कांबळे गेली 26 वर्षे मराठी भाषेची निरंतर सेवा, प्रचार आणि संशोधन कार्य करत आहेत. आतापर्यंत त्यांनी अनेक ठिकाणी भाषा, बोली, संस्कृती, सामाजिक विषयी प्रबोधनपर व्याख्याने दिली आहेत. विद्यापीठ महाविद्यालयाने आयोजित केलेल्या परिषदा, कार्यशाळा, संमेलने, चर्चासत्रातून समाज, भाषा, संस्कृती, बोली, दलित साहित्य, ग्रामीण साहित्य, लोकसंस्कृती आदीविषयी शोधनिबंध सादर केले आहेत. तसेच अनेक विद्वत शोध पत्रिकेत त्यांचे शोधनिबंध प्रकाशित झालेले आहेत. यापूर्वी डॉक्टर आर.डी. कांबळे यांना शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख राष्ट्रीय पुरस्कार 2016, समता राष्ट्रीय सन्मान पुरस्कार 2017, उत्कृष्ट सहाय्यक प्राध्यापक राष्ट्रीय पुरस्कार 2017 अशा पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक क्षेत्रात ते कार्यरत असून शिवाजी विद्यापीठात पीएचडीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शक म्हणून ते काम करत आहेत. त्यांच्या या यशाबद्दल संस्था अध्यक्ष डॉक्टर एस. एस. जांभळे, संस्था सचिव एम. व्ही. पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्राचार्य डॉक्टर एम. एस. पवार यांनी स्टाफच्या वतीने त्यांचे अभिनंदन केले.